महाराष्ट्राची लेक ठरली बुद्धिबळाची राणी दिव्या देशमुखनं फिडे बुद्धिबळाचा ग्रँड मास्टर किताब पटकावला. मुख्यमंत्री फडणवीस, गडकरी, पंतप्रधान मोदी यांनी केलं अभिनंदन. पुण्यातील भीमाशंकरमध्ये भाविकांच्या गर्दीचा उद्रेक. VIP दर्शन रांगेतून भाविकांनी थेट गेट तोडून प्रवेश केला. तासनतास रांगेमध्ये उभे राहिलेल्या भाविकांचा संताप. सांगलीच्या शिराळ्यामध्ये जिवंत नागांसह नागपंचमी साजरी. अटी शर्तींसह जिवंत नागांसह नागपंचमी साजरी करण्यास परवानगी. भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण. समाज माध्यमामध्ये सरकारवर टीका केल्याप्रकरणी सरकारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार. सोशल मीडिया वापराबाबत कर्मचाऱ्यांना मार्गदर्शक सूचना. वसई विरारमध्ये अनेक ठिकाणी ईडीची छापेमारी. पालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावर ईडीचा छापा. बेकायदा इमारत बांधकाम प्रकरणी धाडसत्र सुरूच. पुण्यात मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये शिरलं पाणी. एकतानगरमधील सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये पाणीच पाणी. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाचे 12 दरवाजे 1 मीटरनं उघडले. संततधार पावसामुळे आणखी दरवाजे उघडण्याची शक्यता. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सर्वोच्च न्यायालयानं नांदणी मठाची याचिका फेटाळल्यानंतर उच्च न्यायालयाने आदेश मान्य केले. देवी हत्तीची गावातून मिरवणूक काढत तिला वंतारा संग्रहालयाकडे पाठवण्यात आलं. कोल्हापूरच्या नांदणी मठातील हत्तीण अखेर गुजरातच्या वंताराकडे रवाना. हत्तीणीला निरोप देताना ग्रामस्थ भावूक. निरोप देण्यासाठी ग्रामस्थांनी हत्तीची काढली मिरवणूक. कोल्हापूरच्या नांदणी मठातील हत्तीणीला घेऊन जाताना ग्रामस्थांचा गोंधळ. पोलिसांच्या गाडीची काच फोडली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून बळाचा वापर. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.